ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. 4 जून रोजी चिकोडीत मतमोजणी, जिल्हा प्रशासनाकडून सर्व तयारी पूर्ण. चिकोडी लोकसभा मतदारसंघाच्या लोकसभा सार्वत्रिक निवडणुकीसाठी 7 मे रोजी मतदान झाले. चिकोडी लोकसभा मतदारसंघाचे निवडणूक अधिकारी राहुल शिंदे यांनी सांगितलं की 4 तारखेला होणाऱ्या मतमोजणीसाठी सर्व तयारी करण्यात आली आहे. चिकोडी लोकसभा मतदारसंघाची मतमोजणी संपल्यानंतर इलेक्ट्रॉनिक मतदान यंत्रे बेळगावातील हिडलगा येथील गोदामात पाठवण्यात येणार आहेत. मतमोजणीसाठी नियुक्त केलेल्या पोलिंग एजंटना कोणत्याही कारणास्तव मतदान केंद्रात मोबाईल फोन आणण्याची परवानगी नाही. चिकोडी लोकसभा मतदारसंघाच्या निवडणूक अधिकारी राहुल शिंदे यांनी सांगितलं की मतमोजणी शांत, मुक्त आणि निपक्षपातीपणे पार पडण्यासाठी सर्व अधिकारी व कर्मचाऱ्यांना सक्त सूचना देण्यात आल्या आहेत. जिल्हा पोलीस अधीक्षक भीमाशंकर गुळेद यांनी सांगितलं की 4 जून रोजी होणाऱ्या शांततेत व निपक्ष मतमोजणीसाठी 514 पोलीस अधिकारी, 2 KSRP तुकडी, 4 DR तुकड्या तैनात करण्यात आल्या आहेत. RD महाविद्यालयातील मतमोजणीच्या पार्श्वभूमीवर माननीय जिल्हा आयुक्तांसह मतमोजणी केंद्राभोवती 200 मीटर परिसरात संचारबंदीही लागू करण्यात आली आहे. ते म्हणाले की 4 जून रोजी मिरवणूक आणि मेळावे घेण्यास बंदी आहेत. मतदानाच्या दिवशी शहरातील वाहतुकीवर नियंत्रण ठेवण्यासाठी पार्किंगची व्यवस्था करण्यात येणार आहे. निपाणी मार्गावरून येणारी वाहने ITI महाविद्यालयाच्या मैदानावर पार्क करण्याची व्यवस्था करण्यात आली आहे. एकसंबा मार्गावरून येणारी वाहने भीमानगरजवळील महापालिकेच्या मोकळ्या जागेत पार्किंगची व्यवस्था करण्यात आली आहे. अंकली मार्गावरून येणारी वाहने पर्टी नागलिंगेश्वर येथे पार्किंगची व्यवस्था करण्यात आली आहे. मंदिर परिसर व मुल्ला प्लॉट रिकामे असल्याने हुक्केरी मार्गावरून येणाऱ्या वाहनांना पद्ममंगल कार्यालयाजवळ पार्किंगची व्यवस्था करण्यात आली आहे. महानकार्य न्यूजसाठी राजू कोळी, इंगळी.